नमस्कार, मी Swanand Joshi, Foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज तुम्हाला मी पोहे वापरून एक चटपटीत पदार्थ करायला शिकवणार आहे. आता तुम्ही म्हणाल पोहे वापरून काय होणार, आपण कांदे पोहे, बटाटे पोहे नेहमीच करतो. तर त्यातलाच एक वेगळा प्रकार आज तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे पोहे वापरून आज आपण डोसा करणार आहोत. तर आता तुम्ही याला स्पंज डोसा म्हणू शकता किंवा पोह्यांचा डोसा म्हणू शकता, पोह्यांची आंबोळी म्हणू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला नाव देऊ शकता. चला,
पोह्याचा डोसा करण्यासाठी इथे मी एक वाटी पोहे घेतलेत. हे रेग्युलर पोहे आहेत जे आपण कांदा पोहे करण्यासाठी वापरतो आणि जेवढे पोहे आहेत तेवढाच रवा आहे. इथे मी बारीक रवा घेतला आहे, तुम्ही बारीक जाड कुठलाही घेऊ शकता, असं काही नाही. आता हे दोन्ही आपल्याला मिक्सरमध्ये घालून ह्याची पावडर करून घ्यायची आहे. तर मी हा रवा घालतो आणि त्याचबरोबर हे एक वाटी पोहे घालूया. समप्रमाण घ्यायचं आहे, जेवढा रवा तेवढंच आपल्याला पोहे घ्यायचे. आणि आता मी ह्याचं झाकण लावून ह्याची छान पावडर करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता हे मी रवा आणि पोहे वाटून घेतलं आहे, ह्याची पावडर करून घेतली आहे. आता मी ह्यामध्ये घालणार आहे एक वाटी दही. हे आंबट दही आहे थोडंसं, ते आपण घालणार आहोत. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आता मी ह्याच्यात घालणार आहे पाणी. साधारण दोन बाउल आपल्याला पाणी घालायचं आहे. रवा आणि पोहे आपलं दोन्ही मिळून दोन बाउल आहे, त्यामुळे जेवढं ते मिश्रण आहे तेवढंच पाणी घालायचं आहे. आणि हे एकदा आपण मिक्स करून घेऊया. आता मी याच्यात आणखीन पाणी घालणार आहे आणि आपलं डोशाचं बॅटर असतं तसं आपल्याला ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी कशी येते. इतपतच आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि आता एक दहा मिनटं आपण हे रेस्ट करायला ठेवूया. जोवर हे रेस्ट होतंय तोवर आपण ह्या डोशाबरोबर खाण्यासाठी एक चटणी तयार करून घेऊ. चटणी करण्यासाठी इथे मी ओला नारळ घेतला आहे, एक बाव वाटी भरून घेतला आहे, तो आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया.
आता मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या छोट्या छोट्या आहेत आणि खूप तिखट नाही आहेत म्हणून मी एक पाच ते सहा घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे दोन इंच आलं घेतलं आहे, त्याचे छान असे मोठे तुकडे करून घेतलेत, ते आपण घालूया. त्याच्यानंतर इथे मी चिंच घेतले, साधारण एक छोट्या लिंबा एवढा गोळा आहे चिंचेचा, तो आपण घालूया. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत त्याच्यात आणि थोडंसं पाणी घालून आपण ह्याची छान चटणी वाटून घेऊया. चटणीत घालण्यासाठी आता आपण तडका तयार करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यात मी आता घालणार आहे मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. आपली मोहरी आता इथे तडतडली आहे. त्यात मी घालणार आहे कढीपत्ता. दोन लाल मिरच्या घेतल्या आहेत त्या घालूया. पाव चमचा मी घालणार आहे हिंग आणि थोडीशी रंगापुरेशी हळद आपण घालणार आहोत. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. मी गॅस बंद करणार आहे आणि हा जो आपण तडका करून घेतला आहे तो आपण ह्या आता चटणीवर घालूया. आणि आता हे एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपली चटणी इथे तयार आहे. आता आपण डोसे घालायला घेऊ. डोश्याचं बॅटर आता आपलं एक दहा मिनटं रेस्ट झालं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स मी याच्यात घालणार आहे. एक चमचा मी इथे घेतला आहे इनो फ्रूट सॉल्ट, ते आपण घालायचं आहे. आणि थोडंसं पाणी घालणार आहोत आपण ह्याच्यात आणि लगेचच ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर इनो नसेल तर तुम्ही खायचा सोडासुद्धा घालू शकता, पण हे खूप गरजेचं आहे. हे मिश्रण आता इथे चांगलं मिक्स झालं आहे आणि व्यवस्थित घट्ट आहे, खूप पातळ पण केलेलं नाही आहे घावनाच्या पिठासारखं. आता मी एकीकडे डोसा करण्यासाठी तवा तापत ठेवला आहे. मी मीडियम करणार आहे गॅस, मीडियम गॅसवरती आपल्याला हे करायचं आहे. डोसा करण्यासाठी इथे मी तवा तापत ठेवला आहे. आता मी त्याच्यावर थोडंसं तेल घालणार आहे आणि आपण हे तेल या तव्याला छान लावून घेऊया आणि एक दोन मिनटं आपण ह्याला वाफ काढून घेऊया. आता इथे एक दोन मिनटं झाली आहेत, आपण हे झाकण काढून घेऊया.
आणि एक दोन मिनिटांनी हा डोसा आता आपण पलटी करून घेऊया. झाकण काढल्या काढल्या हा डोसा लगेच पलटायचा नाही, कारण हा नाजूक असतो. आणि दोन्हीकडनं छान खरपूस आपण याला भाजून घेणार आहोत. एक दोन मिनिटं इथे झाली आहेत. आता आपण हा डोसा काढून घेऊया. असेच आपण आता पुढचे सगळे डोसे करून घेऊया.
मंडळी, आजची ही साधी सोपी डोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. अशा सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याचबरोबर शेजारी असलेला बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजचे अपडेट तुम्हाला कायम मिळतील. धन्यवाद.